हॅलो गाईज, तर चला, आमच्या घरात सुरू झाली आहे लग्न सराई. आमच्या आहे गुड्डीचं लग्न, त्यासाठी आम्ही चाललो आहे तुळशीबागेत. तर ही बघा आमची नवरीबाई, ये मयुरी. आम्ही तिघी चाललो आहे. पुढे जाऊन आम्हाला जॉईन करणार आहे गुड्डीची फ्रेंड आणि विनू. निघालो आम्ही आता तुळशीबागेत जायला. जाता जाता आम्हाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन करून निघालो आम्ही पुढे. तिथे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही, पण बाहेरूनच आम्ही खूप छान असं दर्शन घेतलं. संकष्टी असल्यामुळे खूप गर्दी होती तिथे. बाहेरही उभं राहणं खूप भारी आहे. खूप छान मस्त दर्शन झालं. आत गेलो आम्ही तुळशीबागेत, खूप गर्दी होती आतमध्ये, पण खूप छान शॉपिंग केली आम्ही. खूप छान वस्तू आहेत तिथे. आम्हाला घ्यायची होती ज्वेलरी, बघून बघून कंटाळलो <laughs> आणि फायनली एक असं शॉप मिळालं, दुकान. तिथे खूप छान छान ज्वेलरी होत्या. जशी गुड्डीला हवी होती तशीच मिळाली आणि फायनली आम्ही ती घेतली आणि मग आम्ही निघालो आमच्या कसबा मेट्रो स्टेशनजवळ. जाता जाता तिथेही आम्हाला कसबा गणपती मंदिर भेटलं. तिथेही आम्ही आत नाही गेलो, की खूप गर्दी होती तिथेसुद्धा. मग म्हटलं चला एक फोटो तरी काढू, पण फोटो काढता काढता माझ्याकडून निघाला व्हिडिओ, म्हणून या हसतात आणि कशा हसतात बघा. जाऊ द्या, पण ठीक आहे. मग गेलो आम्ही मेट्रो स्टेशनला, वाट बघत होतो मेट्रोची. फायनली निघालो आम्ही आता घरी जायला आणि चलो बाय. कसं वाटलं माझा छोटासा व्हिडिओ? बाय.